नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? तर चला ताई आणि मी आज तुम्हाला मार्केटमध्ये घेऊन चाललो, काय घेतो तुम्हाला दाखवतोय. तर चला, हा रस्ता आमच्या सोसायटीच्या बाहेर जातो. ही आमची सोसायटी आहे. तर बघा आता आपण चाललो आहे दत्त मंदिर आहे सोसायटीच्या आत शिरताना छान देवाचं दर्शन होतं. आणि हा रस्ता इकडचा रस्ता बस स्टॉपला जातो आणि हा रस्ता आम्ही मार्केटकडे चाललो आहे. आता मार्केटच्या साईडला चाललो आहे. हे आपलं शीतला मातेचं मंदिर आहे. आणि चला आता जाऊया आपण ताई आणि मी मार्केटमधून. हे बघा आता प्रचार वीस तारखेला निवडणूक आहे ना, तर त्याचा प्रचार बसमधून चाललाय. तर चला आपण हे बघा आता पुढे मार्केटमध्ये पण भरपूर गाड्या, प्रचार करणारी माणसं उभी होती आणि सगळीकडे अशी मतदानाचीच गोंधळ चालू आहे. आता हे बघा ज्वेलर्सपाशी आपण आलोय. तर चला ज्वेलर्समध्ये आपण काय घेतोय, मी आत्ता तर तुम्हाला काही दाखवणार नाही, नंतर मी तुम्हाला दाखवेन काय काय घेतलंय. तर छान असं आम्ही काहीतरी सिलेक्ट करतोय दोघीजणी मिळून बाळासाठी, बाळाचं बारसं आहे त्याच्यासाठी घेतोय. तर चला आता पुढे जाऊया. बाळाला कपडेसुद्धा घेतली पाहिजे ना, तर कपडेसुद्धा घ्यायला चाललोय आम्ही. हे राधाकृष्ण म्हणून किड्स वर्ल्ड आणि इतकं छान दुकान आहे लहान मुलांच्या बा म्हणजे सगळ्या लहान मुलांची कपडे इथं मिळतात. आम्हाला सुद्धा खूप छान कपडे मिळाले इथे बाळाची आणि मला आणि ताईला खूप आवडले ना, आम्ही आम्हाला आम्ही ते सिलेक्ट पण केली. हे नेल कटर ते दाखवत होता, लहान बाळासाठी छान आहे बोलला. आणि पातळ नखं असतात ना, तर म्हणजे त्यावेळी ते छानच आहे नेल कटर. तर चला आपले कपडे घेऊन झाले आहेत. आता हे मार्केटमधून हा रस्ता आपल्या घराकडे जायला आहे. तर आमच्या इथे एकच मार्केट नाही, हे एक दुसरं मार्केट आहे आणि पुढे अजून गेल्यावरती अजून एक मार्केट आहे. तर चला असं सगळ्या लेडीज बघा संध्याकाळच्या मार्केटमध्ये येतात. प्रत्येक लेडीज आता किती गरमी चालू आहे ना. चला आता पाणीपुरी दिसली आमच्या दोघींना, पाणीपुरी आम्हाला खूप आवडते. चला या पाणीपुरी खायला तुम्ही पण मैत्रिणींनो. आणि पाणीपुरी कोणाकोणाला आवडते सांगा. बघा गरमी इतकी आहे की आपल्या पाणीपुरीवाल्या भैयांना सुद्धा किती गरम झाले ना, आम्हाला सुद्धा झाले तरी आम्ही पाणीपुरी खातोय. तर चला आवडतं म्हटल्यावरती खाल्लं पण पाहिजे. चला मी आले घरी आणि संध्याकाळची वेळ आणि दिवाबत्ती चालू आहे. हातपाय धुवून दिवाबत्ती करून आता पाणी प्यायला बसले. इतकी गरमी आहे ना मुंबईमध्ये, पाऊस कधी येतो असं झालंय. बघा आम्ही पाणी पिऊन जरा मन शांत करते आणि मग तुम्हाला आम्ही काय काय शॉपिंग केली ती दाखवतो. बाळासाठी, आमच्यासाठी नाही, बाळासाठी शॉपिंग केली. हे बघा बरं वाटलं जरा थंड पाणी पिल्यामुळं. तर चला आता मी तुम्हाला शॉपिंग दाखवते. मी ताईची पण दाखवते, माझी पण दाखवते, पहिली माझी दाखवते. तर चला तुम्हाला दाखवते मी आता.
सुंदर असं आम्हाला खूप छान छान त्या बाळासाठी वस्तू भेटल्या आणि आम्हाला आवडल्यासुद्धा. आता हे पिशवीतून काढायला वेळ लागतोय, तेवढा वेळ तुम्ही पण वेट करा. हे बघा निघतंय हळूहळू हळू तुम्हाला दाखवण्यासाठी. तर चला मी काढले आता. छान असं बाळाला बघा, हे हातातल्या मनगट्या आहेत, कशा वाटतायत? मला तर आवडल्या, पण तुम्हाला कशा वाटतात ते नक्की सांगा. छान असं बारीक बाळाला आपण आता काय घेणार, तर आपलं छान असं मी मनगट्या घेतल्यात त्याला. आणि आता कपडे दाखवते मी त्याची बाळाची. लहान बाळ आता बारा दिवसाचं आहे, त्याला आपलं सगळं एकत्र म्हणजे हे छान मिळालं आहे बॉक्समध्ये सगळं असते ह्या बॉक्समध्ये. लहान बारा पंधरा दिवसाच्या बाळासाठी हे छान आहे. त्याच्यात साबण आहे, नॅपकिन आहे, टॉ छोटंसं लाळ गळतं ते बांधण्यात आहे, टी शर्ट पॅन्ट छान. आणि मला पण खूप आवडलं. गुलाबी कलर आहे, मुलगा आहे झालाय पण चालतंय आता लहान बाळ आहे तर लहान बाळाला गुलाबी काय आणि काय काय, तर आपण आता सध्या त्याला घालू शकतो. तर बघा कसं वाटलं तुम्हाला, आवडलं का नक्की कमेंट करा. तर चला आता मी माझं बाजूला ठेवते आणि ताईने काय घेतले ते तुम्हाला दाखवते. आम्ही तर प्रत्येक दोन्हीनी एकाच दुकानातून घेतलं, फक्त थोडंसं वेगवेगळं घेतलंय. आता मी हा बाळाच्या हातातल्या मनगटा घेतल्या, ताईने काय घेतले ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा आता काढते मी हळूहळू हळू सगळं, तुम्ही थोडंसं वेट करा. तर चला आता मी काढले, तुम्हाला दाखवते. हे बघा बाळाला असे छोटेसे नाजूक असे मस्त त्याच्या पायाला पैंजण. आता आपलं बाळ बारा दिवसाचं आहे ना, तर त्याला हे छोटे छोटे पैंजण याच्या पायात खूप सुंदर वाटतील, म्हणून आम्ही हे आवडीने घेतलेत. तुम्हाला कसे वाटले सांगा. आणि मधले जे हे आहेत ना छोटे छोटे बीट्स, त्याच्यामध्ये मिनार भरलेले, ते ते व्हिडिओमध्ये दिसत नाहीये. खूप छान आहेत पण पैंजण. आता ताईने काय कपडे घेतलेत, आम्ही फक्त वेगवेगळे याच्यात घेतलेत. ताईने असं हे घेतलंय, त्याच्यात बाळाचा हात तोंडात जाऊ नये म्हणून ते बोटं चोखतो ते आहे, सॉक्स आहेत, टी शर्ट आहे, नॅपकिन आहे. आणि तिचा पण कलर इतका सुंदर मला आवडला, छान वाटला. तुम्हाला कसे वाटले कपडे बाळाचे आणि ज्वेलरी बाळाची कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला आपण भेटूया बाळाच्या बारशाला आता.
दुसरा दिवस आता आपला. चला तर बाळाच्या बारशाला मी चालले, तुम्हाला पण घेऊन जाते मी. आणि मी ताईच्या फ्लोअरवर आले. ताई तेराव्या माळ्यावर राहते, तर मी ताईच्या फ्लोअरवर आले. ताई तेराव्या माळ्यावर राहते, तर ती तिला घेईल. आई आली गावावरून आणि ताईची मुलगी पण आली, समर्थ पण आलाय. तर चला समर्थला भेटूया आपण. हे बघा, आपण त्याला भॉ करूया समर्थला. भॉ समर्थ, <laughs> हसला समर्थ आणि पळतोय तो आतमध्ये बेडरूमकडे. मम्मीला काय करून देईना झालाय, पेन ओढतोय. मम्मी नावं लिहिते ना तिथे प्रत्येकाचं. तर जरा चाललोय आम्ही आता.
गिफ्ट हे होईल म्हणून.
तर बघा समर्थ बघतोय कोण कोण येतंय, आजी येते, कोण येतंय. लिफ्टकडे पळतोय, त्याच्या खिशात काहीतरी घातलं, त्याचे बाबा त्याला उचलून घेत आहेत. हे बघा पळतोय तिकडे. आता आम्ही आलोय त्यांच्या फ्लोअरवरती.
माणिक मोती जो बाळा जो जो रे जो जो. उडून टाकली माणिक मोती जो बाळा जो जो रे जो जो. अकराव्या दिवशी नारद बोले, देवा तुम्ही हो किती झोपले. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो. मथुरा नगरीत देवकीचे हाल, जो बाळा जो जो रे जो जो.
अश्विनी छान दिसते. गड रिझर् रिझर्वेशन करून आलं.
तुला तर मुलगी पडली तर आतमध्ये नेऊन ठेव याला. आहे की नाही? कुठे गेली मी? ए, इकडं.
हे माझं हे हे म्हटलं निवांत जावं, सगळ्यांनी गडबड काय करायची. अरे अजून अजून वट्टी भरायची. इथं ठेव खाली तोपर्यंत. जरा शूट कर, असं ठेवा. बघितले का?
बाई त्याला लाल लाल घे. हा, लागतो ताई कशा ताई म्हणून चालत.
नाही भेटली अगं बाई, दिला काय?
होय. शूट कर त्यांचा मोबाईल. काय शूट करू? हे भर ह्यांचा मोबाईल.
तर चला जेवायला आलो आहे आम्ही अकराव्या माळ्यावर. ताई ताईच्या भावाचं अकराव्या माळ्यावर पण रूम आहे, तर तिथे जेवणाचं सेटअप ठेवलं आहे सगळं, कारण खाली खूप गर्दी नको म्हणून. तर जेवणामध्ये आहे डाळ भात, पनीरची भाजी, पुरी, आंबरस. तर या जेवायला मैत्रिणींनो. आणि ते बारसं चौथ्या माळ्यावर बघा, सगळ्या लेडीज आपल्या पाळणा बोलताना त्याचे बाळाचे मम्मी पप्पा आणि ही आजी त्यांची मा नातेवाईकातली, ही मी आहे आणि ताई आणि मी आहे. हे सगळे त्यांचे त्याचे मामा आहेत, त्याच्यात ती बाकीची फॅमिली, बाळ. तर कसा वाटला व्हिडिओ? आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा.